दिल्लीसह आगामी काळात महाराष्ट्रात होणाऱ्या महानगरपालिका आणि इतर सर्व निवडणुका निश्चितपणे महायुतीच जिंकेल असा ठाम विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पनवेल शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला. यावेळी आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेश बारसिंगे, सुमित बोरे, रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल महानगर जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे, तालुका अध्यक्ष विजय पवार, प्रमोद महाडिक, मोहनीश गायकवाड, सुशांत सकपाळ, अविनाश कांबळे, दादू निकम, प्रभू जाधव, दिनेश जाधव, राहुल सोनावणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पक्ष बांधणीचे काम सुरू असून पक्षामध्ये आता सर्व समाजातील घटकांना एकत्रित करून पक्ष बांधणार आहे. या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी या दौऱ्याचे नियोजन केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच रायगड जिल्ह्यात लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर तसेच महायुतीचे सर्व आमदार चांगले काम करत असून विरोधक आता संपत चालला आहे असे प्रतिपादन केले.
आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, त्यानंतर एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली पक्ष जो आमचं सरकार आहे, हे सरकार अत्यंत मजबूत सरकार आहे. आमच्या सरकारसोबत दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सदतीस लोकांचा पाठिंबा मला आहे आणि जनतेने भरभरून अशा पद्धतीचं यश आमच्या पदरात टाकलेलं आहे. कारण गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये घेतलेले निर्णय अत्यंत लोकोपयोगी असे निर्णय होते. अनेक सर्व जाती धर्माच्या लोकांना जवळ करणारे होते. लाडकी बहीण योजनेमुळं सुद्धा अत्यंत चांगला फायदा झालेला आहे. आणि जो दलित बौद्ध समाज आहे हा लोकसभेच्या काळामध्ये थोडासा तो पुढे मागे होता, कारण महाविकास आघाडीने संविधान बदलणार आहे, आरक्षण जाणार आहे, अशा पद्धतीच्या खोट्या अफवा पसरवून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि त्यामुळं आम्हाला व लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठं अपयश आलं. आम्हाला चाळीसपर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण फक्त सतरा जागांवरतीच आम्हाला समाधान मानावं लागलं. पण आम्ही काय खचून गेलो नाही. आम्ही तेवढ्याच ताकदीनं विधानसभेमध्ये उतरायचं अशा अपेक्षेने आम्ही लोकांच्या समोर गेलो आणि लोकांना पटवून दिलं की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान कधीच बदलू शकत नाही. लोकांना पटवून दिलं की तुम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण कुणी काढू शकत नाही. हे पटवून दिल्यानंतर त्यांना ते पटलं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये दलित बौद्ध समाज जो आहे तो मोठ्या संख्येनं आमच्या पाठीस उभा राहिला. मराठा समाज जो आहे तो मराठा समाजसुद्धा ताकदीनं आमच्या पाठीस उभा राहिला. ओबीसी समाज आमच्या पाठीस उभा राहिला आणि अल्पसंख्याक समाजामधूनही आम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान झालं आणि त्यामुळं आम्हाला एवढं मो मोठं यश मिळालेलं आहे. पण ते त्या यशामध्ये जास्त म्हणजे त्या यशामध्ये जास्त वेळ न घालवता विकासाच्या दिशेनं माननीय देवेंद्र फडणवीस यांचं सरकार काम करत आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहे.